इथे ॲक्लेरिक कलर घेतलेला आहे मी मूर्तीला रंगवण्यासाठी, कारण की खूप जुनी मूर्ती आहे, त्यामुळे ॲक्लेरिक कलर त्याच्यावरती छान बसतो. यावेळी थोडीशी मला युनिक मूर्ती बनवायची होती, म्हणजे रंगवायची होती. त्याकरता मी काय केलेलं आहे तर मेटॅलिक कलर जो मिळतो ना तो मी इथे वापरणार आहे, silver वाला. एक्झॅक्टली मला अशी मूर्ती रंगवायची आहे, कारण की माझी मूर्ती देखील अशीच आहे आणि मी असा कलर एका शोरूममध्ये बघितला होता, सेम असाच, म्हणजे दोनच रंग वापरले होते, निळा आणि silver असा. ही खूप जुनी मूर्ती आहे बाळकृष्णाची, कान्हाची. अशीच ती घरामध्ये पडून होती, तर असा विचार केला की चला या आता मूर्तीला खूप चांगल्या कलरनी काय करूयात तर रंगवूयात आणि एक नवा लुक देऊ. मूर्तीवरील जे काही कोरीव काम आहे ते अतिशय नाजूक असल्याने इथे मी हा नाजूक ब्रश घेतलेला आहे. चला तर मग स्टार्ट करूयात ह्या जुन्या मूर्तीला नवीन मूर्ती बनवण्यासाठी. Govinda Govinda नावातच विश्वाचे पूर्णत्व सामावले आहे. ह्या विश्वाचा रक्षण करता, गायी राखणारा, लोणी चोरणारा, खट्याळ असणारा आणि जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टींचे आदर्श असणारा हा असा kanha. सावळा गोंधळच नुसता त्या भोळ्या यशोदेसाठी, प्रेमाचा ऋतुगंध त्या वेड्या राधेसाठी, आसुसलेले निस्वार्थ प्रेम त्या विरहातील मीरेसाठी आणि एक अनंत शक्ती आपल्यासारख्या भक्तांसाठी. असा आहे kanha, असा आहे आपला Krishna. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Gopala, तू प्रत्येक व्यक्तीपरत्वे वेगवेगळा भासतोस. तुला अनुभवायचे तर पूर्ण देह, मन आणि आत्मा Krishna व्हावा लागतो, हे मात्र अगदी खरे आहे. मानवी जीवनाचे सगळे दुवे तुझ्यात मिळतात.
तू एक जीवन आहेस. तुला अनुभवायचे म्हणजेच हे जीवन जगायचे आहे. प्रत्येक क्षण तू आहेस. त्यातील प्रत्येक वेळ, सुख, दुःख, भावना, विचार, कृती सर्व सर्व तर तूच आहेस. भक्ती करायची तर तल्लीन होऊन आपले हृदय, श्वास आणि भिरभिरे मन त्याच्या पायाशी घट्ट एकरूप झाले पाहिजे. जणू आपला आत्मा त्याच्या ठाई जाऊन विलीन झाला आहे, तेव्हा हा सावळा आपल्याला समजतो, आपल्याला दिसतो. चराचरात तो आपल्याला दिसतो, भासतो आणि अनुभूती देतो. आपल्या लहान लेकरात तो बाळकृष्ण असतो. हळूहळू मोठा होतो तर kanha बनतो. कधीतरी कुण्या राधेचा प्रेमळ कृष्णा होताना तो आपल्याला दिसतो, तर कधी अर्जुनासारख्या आपल्या लेकरांना योग्य मार्ग दाखवणाऱ्या बाबांमध्ये तो अनुभवायला देखील मिळतो. प्रत्येक जीव Krishna आहे. प्रत्येक जीवात त्याला पाहण्यासाठी Krishna आधी उमगला पाहिजे. म्हणून कधी देवकी, कधी यशोदा, कधी नंद, कधी सुदामा, कधी राधा, कधी गोपिका, कधी अर्जुन, तर कधी स्वतः Krishna बनावे लागते असे मला वाटते. कारण आपल्या सर्वांमध्ये हा Krishna, हा kanha कुठे ना कुठे लपलेला असतोच. त्याला केवळ आपल्याला शोधायचा आहे. जय Shri Krishna, जय Shri Krishna, जय Shri Krishna.